सेव्ह पेंढारकर मोहिमेला यश. KV Pendharkar महाविद्यालयात प्रशासकीय राजवट, महाविद्यालयासमोर जल्लोष. गेली 11 महिने सेव्ह पेंढारकर मोहिमेअंतर्गत शिक्षक व पालक यांच्यासह सोनू सुरवसे यांनी महाविद्यालयाच्या समोर बेमुदत आंदोलन केले होते. या मोहिमेला यश आले असून या महाविद्यालयाच्या वर प्रशासक नेमण्याचे अधिकृत पत्र महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध केले. आपला विजय झाल्याच्या आनंदात आंदोलनकर्त्यांनी बुधवार दिनांक 30 तारखेला सायंकाळी महाविद्यालयासमोर फटाके वाजवत आणि ढोलताशाच्या गजरात गुलाल उधळत जल्लोष केला. यावेळी शिक्षक वर्ग, पालक आणि सुरवसे आदी उपस्थित होते. आम्ही हा संघर्ष केला आणि शेवटी सत्याचा विजय झाला, असे सुरवसे म्हणाले. Bureau report, Dombivli fast.
मुळात आज 30 एप्रिल आहे. इतिहासात 30 एप्रिलच्या रोजी हिटलरने स्वतःला आज गोळी घालून घेतली होती. तसेच प्रशासन आमची ती गोळी आहे आणि ती गोळी बरोबर आज डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाला लागली. मुळात तो आपला आजचा एक विजय झालेला आहे. 2012 पासून जी लढाई होती ती आज 2025ला येऊन थांबलेली आहे. शासनाची काही चुकी नाही आहे, शासन आपलं थोडंसं ढिल्लं आहे. 15-13 वर्षे लागली शासनाला निर्णय घेण्यासाठी, पण देर आहे दुरुस्त आहे. आमचा हा विजय जो बघत असाल तुम्ही, गगनात भिडे मावेना असा जो आज जो जल्लोष चाललेला आहे, याने काय होणार आहे, डोंबिवलीतील जे गोरगरीब विद्यार्थी होते त्यांना आता डोंबिवली सोडून बाहेर शिक्षण घेण्यासाठी जाण्याची गरज मुळीच लागणार नाहीये. जे शासनाने, जे युनिव्हर्सिटीने ठरवून दिलेल्या अल्प दरात जे शिक्षण मिळायला हवं होतं ते काही दुष्ट लोकांमुळे पैसे कमवण्याचं ते साधन म्हणून ते पैसे खाण्याच्या मार्गावरती ते आज होतं. ते मुळात शासनाने आज त्यांच्यावर आळा घातलेला आहे. डोंबिवलीतील गोरगरीब विद्यार्थ्यांना इथून पुढे माफक अल्पक दरात इथून पुढे शिक्षण घेण्याची संधी मिळणार आहे.
कुठल्या मागणीसाठी तुम्ही
आमची एकच मागणी होती, आजपर्यंत 2012 पासून जो तथाकथित अध्यक्ष आहेत प्रभाकर देसाई यांनी स्वतःच्या मनमानी करून कॉलेज प्रशासनावरती ताबा मिळवला होता आणि इथे काही कोटींचे आर्थिक उलाढाली झालेले आहेत. आमची पुढील तीच मागणी आहे की आर्थिक घोटाळे उघडकीस करावे आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी.
तुम्ही उपोषण केलेलं त्यावेळेला कुठकुठले राजकीय नेते किंवा तुम्हाला येतो?
मुळात या उपोषणाला हे एक माझ्या एकट्याचं किंवा पेंढारकर कॉलेजचे शिक्षक शिक्षेतर कर्मचारीचं हे उपोषण नव्हतं. हे महाराष्ट्रातील तमाम जे विद्यार्थी आहेत ते त्यांचं उपोषण होतंय. समजा जर हे कॉलेज विनाअनुदानित झालं असतं तर महाराष्ट्राला एक कीड लागली असती विनाअनुदानितची. ती मुळात जे आमच्याबरोबर होते राजकीय नेते होते, आम्हाला मुळात पोलीस प्रशासनाने खूप मदत केलेली आहे, महापालिकेने मदत केली, खूप सारे संघटना आहेत, शिक्षक शिक्षेतर संघटना, त्यांनी आम्हाला वैयक्तिक येऊन भेट देऊन त्यांनी आम्हाला खूप साऱ्या म्हणजे 1972 सालापासून जेव्हा कॉलेज स्थापन झाले त्यावेळेचे विद्यार्थी ते पण आमच्या संपर्कात होते, त्यांनी सुद्धा आम्हाला सपोर्ट केलेला आहे. म्हणजे ह्या विजयाचा वाटा हा संपूर्ण डोंबिवलीकर, संपूर्ण महाराष्ट्रातील सुजन जनतेचा आहे, हा आमच्या एकट्याचा विजय नाही.